हात वरती. पोवाडा आवडतो का? नक्की तुम्ही हे सिद्ध केलेलं आहे. मायबाप हो, तुमच्याच जिल्ह्यातला, तुमच्याच मातीतला, तुमच्याच गावातला, तुमच्याच घरातला हा माळी शाहीर आहे शाहीर आहे. उतराई होतो तुमच्यापासून मी. तुम्ही एवढं प्रेम केलं आमच्यावर, या पोवाड्यावर प्रेम केलं, शाहिरीवर प्रेम केलं आणि मी नेहमी खुश आहे. असे बालशाहीर या ठिकाणी आविष्कार देशिंग आहे, सुमित आहे, आकाश आहे, पृथ्वीराज आहेत. युवा शाहीर तयार केले, महिला शाहीर तयार केले आणि म्हणूनच मला कला दीक्षा
वा वा,
हा पुरस्कार संगीत नाटक अकादमी आणि संस्कृती मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने एक पारितोषिक मला सुरू झालेले आहे.
राष्ट्रीय पुरस्कार,
हा मोठा पुरस्कार आहे तुमचा समाजाचा. ताई शाहिरी ही मरणार नाही हे सावळसकरांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे आजच्या या मिथीला. अरे अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, पुन्हा जन्मुनी गात मरावे महाराष्ट्र गीत, या राजाचं गीत सांगताय शाहीर महर्षी आत्माराम पाटील. टाळी. असे शाहीर निर्माण केले आणि म्हणून मला सांगावंसं वाटतं या गावाला ज्याला कुणाला शिकायचं असेल, आणि मी आज तगाई गेली चाळीस ते पस्तीस ते चाळीस वर्ष प्रशिक्षण शाहिरीची सेवा मी मोफत शिकवण्याचं काम करतो, कुठलाही नया पैसा घेत नाही, हे सर्वांना माहिती आहे.
वा वा
ज्याला कुणाला शिकायचं आहे त्यांनी जरूर सांगलीमध्ये, जवळ आहे सांगली, सांगली का चांगली, लई लई चांगली. सांगलीला तुम्ही येणार काय आणि मला नवरा बघून देणार काय? कलेतला आवाज म्हणजे सांगली आहे, शाहिरीचा आवाज म्हणजे सांगली आहे, तमाशाचा बाज म्हणजे सांगली आहे,
वा वा,
लावणीचा बाज म्हणजे सांगली आहे. पट्टी बापूराव, इकडे उमाजी कांबळे, बाबाजी साठे, कोल्हापूरचे काळूबाळू राष्ट्रपती पुरस्कार विजेते आपल्या मराठीतले आहेत.
नाटक म्हणजे काम
किती मोठं नाव केलं. जवळच बुधगाव आहे, शाहीर सम्राट शाहीर तिलक बापूसाहेब विभूते.
ते बाबासाहेब देशमुख.
सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला मुक्कामी मालेवाडीला शाहिरी साज चढविला आणि शाहीर देशमुख गातो पोवाड्याला. ही सांगली आहे. एक ताईचा आवाज म्हणजे सांगली आहे, नाट्य पंढरी म्हणजे सांगली आहे. या बघा देवलाचे झाड बघा, ते अजून झाड आहे पार. तसं शास्त्री चौकात चिंचेचं झाड या शाहीर माळीचं आहे, तिथं अनेक गाणी लिहिली मी त्या झाडाखाली बसून, रस्त्यावर बसून गाणी लिहिली.
कलेतला बाज म्हणजे सांगली आहे, तमाशांची गलगावळण म्हणजे सांगली आहे, नाट्य पंढरी सांगली आहे, तमाशा पंढरी सांगली आहे, शाहीर पंढरी सांगली आहे आणि राजकारणातली गेम म्हणजे सांगली आहे. इथे गेम झाले की तिकडे मुंबईत आवाज येतो. ज्याला पटलं त्याला टाळी वाजवा. हे शॉर्ट फॉर्म आहे, लॉंग फॉर्म नाही आहे. गेम म्हणजे सांगली आहे. असा हा सांगलीचा बुलंद आवाज, माझी कला, माझं सावळज गाव, जसे एखादी लेक सासरवून माहेरला यावी असं मला झालेलं आहे दादा. हे माझं माहेरघर आहे आणि म्हणून हा बालशाहीर पुन्हा सांगणार आहे. जे गाणं आज महाराष्ट्रात गाजतंय, गीताचे कवी आहेत शाहीर विलास अटक यांचं गीत आहे. लगबग लगबग माझ्या रायाची गड जेजुरी पाहायाची. खंडोबाचं गीत आहे, खूप सुंदर गात आहे. ज्यांनी संगीत दिलं, प्रथमतः या संगीताची साज चढवला प्रथमतः मास्टर मार्शल भोरे, वय वर्ष आता बासष्टला निघालं, टाळी वाजवा. गेले छत्तीस वर्षे मला हार्मोनियम वाजवतात दादा, छत्तीस दिवस नाही. पटलं तर टाळी वाजवा. हे सगळे माझे माझ्या परिवाराचे सदस्य आहेत आणि ते गाणं आपल्यासमोर सादर होते. महाराष्ट्रात जे गाजते, रामानंद कल्याणीने ते युट्यूबवर टाकलेलं आहे आणि तो सुद्धा माझा जावई आहे, याचा मला अभिमान आहे. अशी माझी राजमंदार प्रस्तुत अस्सल मातीचे कलाकार म्हणजेच लोककलेचे शिलेदार. आणि या ठिकाणी जे गाणं होणार आहे, लगबग लगबग माझ्या रायाची गड जेजुरी पाहायाची, गाणार आहे वय वर्ष नऊ वर्षाचा बालशाहीर हर्षवर्धन गाणार आहे. पण त्याआधी काही बक्षीस आलेलं आहे. यापुढं ताई, मी जरी ताई म्हणलं तर ती माझी बायको आहे बरं का, आणि मग मी काय दोन आधी कलाकार आणि त्यातल्या त्यात खरं म्हणलं तर लग्नाशी आहे हे पहिला ध्यानात ठेवा. अरेंज केलेलं आहे ते सांगतायत शाहीर चंद्रिका.
आता झालेल्या या प्रतापगडचा रणसंग्राम या पोवाड्यासाठी काही शिवदाना आलेले आहेत. पण मी पहिल्यांदाच सांगते, हे जे शिवदान आपल्या.